हे बघा दादा, तर पहिलीच एंट्री, पहिल्याच एंट्रीला अर्धा KG, direct अर्धा किलो पहिल्याच एंट्रीला. माझी बघा कशी निघाली माकली. जर आपण खड्डा खाल्ला नसता ना तर निघाली नसते. काम झालं आपला. बघा, हे तुम्हाला बोलून एक ही अशी गेली आणि एक अशी आली, ही याकडे लागा. काम झालं. कुर्ली असेल तर काम होईल, कुर्ला छोटा दिसेल. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, खूप दिवसांनी आलो व्हिडिओ काढा, ते पण दुपारच्या टाईमला. आपल्याला दुपारच्या टाईमला जमत नाही, तर आज कसं तरी टाईम काढून दुपारच्या टाईमला आपल्या तुमच्यासाठी माकल्या दगडातल्या माकल्या आपण पकडणार आहेत. आपण चिखलातल्या माकल्या पकडल्या तुम्ही बघितल्यात. आता आपण दगडामध्ये फटीमध्ये लपलेल्या माकल्यात ना, हे असं मला तुम्हाला मागे दगडा वगैरे दिसत ना, या साईडला आपल्याला माकल्या पकडायच्यात. तर कशा टाईपमध्ये भेटतात आणि कुठे भेटतात आणि कुठल्या साईजमध्ये भेटतात. आता खूप टाईमनंतर इकडे माकल्यानं आलो आहे, तर बघूया किती भेटतात माकल्या आणि कसा भेटतात ते तुम्हाला दाखवते. आणि आज आपल्या बेटा हालत खराब होणार आहे, कारण ह्या माकल्या आहेत ना दगडाच्या फटीमध्ये लपलेल्या असतात आणि त्या लपून पाणी बाहेर फेकतात, त्याच्यामुळं आपल्याला माकल्या त्या भेटतील. तर बघूया किती भेटतात आणि कशा भेटतात. तर इकडं वगैरे पाय वगैरे लागले बघा. पहिलीच माकली आहे बघा इकडं, डणकी डणकी पहिलीच माकली आहे. तुम्हाला दाखवते बघा. पहिलीच माकले दणकी. हे बघा दादा, पहिलीच एंट्री, पहिल्याच एंट्रीला अर्धा KG, direct अर्धा किलो पहिल्याच एंट्रीला. दगड बघ कसा होता, एकदम दणका. अजून आपल्याला सुरुवातच आहे, अजून खूप बघा एवढा लांब एरिया आपल्याला बघायचा दगडाने. तर बघूया अजून भेटतात का. सुरुवात तर आपल्याला एक अर्धा KGने धमाकेदार झाली आहे, तर या साईडला भेटतात की नाही बघूया.
तर बघा, पहिलीच अर्धा किलोची माकली. कसं काम काढलंय पहिलाच बघा. चिपकते बघा, कशी चिपकली बघा, धरली पण नाही, स्वतःहून चिपकली. दणका माकला दणका. आता सुरुवात दणकीनेच झाली, अजून एंड बाकी आहे. तर बघूया एंड कितीने होतोय आणि कसा होतोय. तर खूप मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर पटापट सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की करा. तर चला जाऊया. तर मित्रांनो, या साईडला आपल्याला बघायला एक माकली पाणी उडवता दिसली. बघूया कुठे. जाम मोठं पाणी उडवतं. पाणी तर जाम मोठं. तर बघा, एकदम माकली.
हो. नाही भेटली.
करायला लागेल आता.
नाही भेटली.
हातात होती मित्रांनो, गेली. बिल आहे, बिलातून काढायला लागेल.
आता लागलेली.
लागलेली.
तुझ्या देव आली आली.
बघा मित्रांनो, गेलं तर वरती. माझ्याकडे बघा कशी निघाली माकली. जर आपण खड्डा खाल्ला नसता ना तर निघाली नसते. मस्त साईज आहे. आता पाणी सुकून खूप टाईम झाला. टाईम झाल्यानंतर पाणी कमी झालं ना का त्यांना पाणी भेटत नाही. त्याच्यामुळे असे पाणी उडवत किंवा दगडाच्या फटीच्या साईडला असतात. माकली आणखी माकली कशी. तर मित्रांनो, इथं बघा माकलीचा बिल आहे, मोठाच आहे.
हे बघा, खडपातली होती मकली, पण निघत नव्हती. हात घालून कसं तरी काढली. ताजा बिल होता, ताजा. हे का, ताजा ताजा बिल होता. तर मित्रांनो, वाघील मस्त मोठी आहे, पण अजून थांबत नाही. असं आहे वाघिलात नाही या चिंबोरच्या पायाचे निशाण लय दमातून. आणि आपला भाल पण आहे ना बरोबर नाही, म्हणजे पातळ कडक चिख आहे, चिखल आहे. पातळ कडक चिखल मुलं आपल्याला फली बरोबर चालवता येत नाही. बघा, एक चिंबोरी बसले, लांबून दिसले आपल्याला. बघा. ती पण नरम आहे, सोडून देऊ तिला. मित्रांनो, वाघील बघ असा एकदम ब्रँडेड वाघील आहे, ब्रँडेड. ब्रँडेड आपला बसेल की नाही सांगता नाही, कारण अशा जागेवरून आला आहे ना तो, का बसेल का माहीत नाही, पण बसला तर काम झाला. तर बघूया अजून किती लांब जातोय आपला ब्रँडेड पीस. असं असं पुढं गेला आहे. तर बघा, आपल्या जवळून माकली पाणी उडत होते, आपल्याला दिसली नाही. तर मला बिल दिसलेला, माकली नव्हती दिसलेली. तर पटकन जाऊन पकडायचं आहे. छोटा जात आहे, आपण याला सोडून देऊ. चला. ना, हे आपण सोडलेली ना 2 नंबरची, जी जुनी जुनी बोलत ना, बघा इथं बसले का, इथं बसले. हा लाल डांगे आहे, चिंबोरा वाटत होता, पण हा निघाला लाल डांगे आहे का. आपल्याकडे दोडी नाही, तसेच आणले. मस्त साईज आहे बघा. याच्यामध्ये टाकू. या सगळ्यांची मारामार चालू आहेत. 4-5 लाल डांगे मिळाले आहेत.
जाम फिरतोय, जाम दमलोय. अजून आपला चिंबोरा एक मोठा आहे ना, तो तिकडंच आहे. इथे काय अजून बघा लाल गावठी आहे, वरती आली बघा. इथेच गोल गोल फिरली, इथे बसले. काय रा नाही, कुर्ले कुर्ले सगळं लाल चिंबर आहेत, लाल चिंबर आहे. एकच किंग आहे तो तिकडं आहे, त्याला बघायला जायचं आपल्याला. आपण बघा इथं पण डंकी वाघील आहे बघा. बिल केलता, बिल बिलातून निघून गेले. बिलातून केलं निघून गेले. खड्ड्यात गेले, तर खड्ड्यात गेले म्हणजे आपल्याला मिळणं मुश्किल आहे. ही एक अशीच ही आकडे गेली इकडं, बघू इकडं आले की नाही. ताजी दोन्ही साईडला वाटते, तर बघूया. आणि त्या साईडला गेली, परत खाली आली ती. दाखवते पुढं जाऊन, पहिले या साईडला बघ. काम झालं आपला. बघा हे तुम्हाला बोलून एक ही अशी गेली आणि एक अशी आली, ही याकडे लागा. काम झालं. कुर्ली असेल तर काम होईल, कुर्ला छोटा दिसेल, तर कुर्लाच आहे. बघा जोडपाय का बघूया. पण बांधायला काहीच नाही ना. सिंगलच वाटते मित्रांनो. आपण बांधायला काहीच नाही ना. एक चिंबोरा, खूप टायमाने चिंबोरा भेटला मित्रांनो. असं गावठेच मिळतात. कसं आहे, मस्त साईज आहे ना. शिंग आकडा पकडलाय. बघा तिथं माकले आहे, पाणी उडतंय, यातून गेली. आता आपल्याला पकडायचं आहे. माकली, तर माकली पण आपल्याला यातच टाकायला लागेल, जागा नाही राहिली.
तर मित्रांनो ना, पाणी भरत चाललं आहे आणि चिंबोरा गावशी आपल्या हातातच आहे बघा, अजून हातात चिंबोरा आहे. कारण बांधायला दोरीच नाही आणली आपण. आता आपण थोडा वेळ वरती फिंडू, कारण तिकडं माकल्या भेटतील. चिंबोरे पण मस्त भेटल्यात. आणि जो आपला मोठा चिंबोरा आहे ना, तो गेला पण, कारण त्याला चालायला म्हणजे एरियाच नव्हती भेटली, कारण तो दगडाच्याच ठिकाणी चालत होता, त्याच्यामुळे तो बसला नाही, तो गेला पाण्यात. एक तर मिळाला आपल्याला मस्त की पीस चावायचं. तर नंतर त्याला बांधू आणि डायरेक्ट वरती बघू काय भेटते का नाही माकले अजून. मित्रांनो बघा माकले तिथं मस्त साईजचे आहे, मस्त साईजचे. आता आईसाच माकले भेटतील आपल्याला तरते तरते. यात टाकल्यात सगळ्या चिंबोऱ्यांचा मारामारी आणि माकल्यांची मारामारी चालू आहे एकमेकांची, कारण चिंबोरीला टच झाली माकली लगेच चिंबोरी उडते डायरेक्ट. तर बघूया अजून आपल्याला काय भेटते. तर मित्रांनो बघा इथं पाणी फेकते माकली, मोठ्या साईजची असेल, पकडायला लागेल. होय, मोठी नाही छोटीच आहे. आपला हात कापतात मोठे मोठे. आपण ती बालदी तिथं ठेवली होडीमध्ये. या साईडला माकल्या बघतोय. मित्रांनो, जी आपण पहिली माकली काढली ना मोठी दणके अर्धा किलोच्या वरती, त्याच बिलामध्ये दुसरी आहे, म्हणजे जोडी होती जोडी. तुम्हाला दिसते पाणी उडवताले बघा, पाणी उडवते बघा, जोडी होती त्याच्यामध्ये, ती पण दणकी आहे. आतमध्ये चालली आपला आवाज ऐकून, तर फटकन पकडायला लागेल. जोडी होती मित्रांनो, त्याच एकाच बिलामध्ये दोन दोन मिळाल्या. कारण सुरुवातीला एंट्रीला एक आणि एंट्री झाल्यानंतर दुसरी, लास्टला एंडिंगला. अजून आपण बघू इकडे. तर बघा म्हणजे जोडी भेटली माकली, कोणाला मिळाली अजूनपर्यंत एकाच बिलामध्ये दोन दोन. कारण आम्हाला पहिले अगोदर खूप मिळायच्या, त्या पण अशा मोठ्या मोठ्या. इथे ही छोटे पहिली मिळाली तशीच जोडी अशा मोठ्या मोठ्या भेटायच्या. ही छोटे ती मोठे आहे बघा ही या साईजची माकली नाचली, कुठं आहे समजत नाही. पहिले इकडं नाचले, कुठपर्यंत गेली बघूया. नाचली म्हणजे फिरत फिरत गेले.
एवढी फिरली, इथून गायब आहे. पुढे इथून पुढं गेले ती, तिकडे दगडाजवळ आहे. अरे का दगडाजवळ, कारण दिसलेली मला फिरलेली ती. हाय, आलो तर. तर मित्रांनो, आलो आपल्या होडीजवळ, कारण आपण होडीने आलतो आपल्या बंदरातून या बंदरापर्यंत. होडीने आल्यानंतर आपल्याला होडी आता ढकलायची आहे. इथून ढकलून परत आपल्या बंदराच्या एरियामध्ये जायचं, ते आपल्या भालामध्ये, त्या भालामधून परत ढकलत जायचं घरी. आणि घरी जे गेल्यावर तुम्हाला दाखवते आपल्या टोटल किती चिंबोऱ्या, माकल्या आणि एक थोडा मोठा चिंबोरा गावला आहे, तो किती की आहेत ते तुम्हाला दाखवते. तर चला जाऊया. मस्तपैकी माकल्या आणि दमले जाम, फुल हालत खराब झाली. आणि जे दोन मोठे, एक भावाला एक होता तो नाही मिळाला, मला एक होता मोठा तो पण नाही मिळाला. आता जाऊ डायरेक्ट घरी आणि तुम्हाला दाखवतो काय भेटलं ते. तर मित्रांनो बघा, हे आपल्या चिंबोऱ्या आहेत आणि आपलं चिंबोरं पण आहे, पण ज्या आपल्या माकल्या होत्या त्या कस्टमरने अर्ध्या रोडमध्येच घेतल्या, तर आपल्याला घरी दाखवायला पण नाही भेटल्या. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.